3 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती मराठा साम्राज्य संघटना संचालक मंडळाने मुख्यमंत्री eknathshinde यांची शासकीय निवासस्थानी भेट घेतली. 3 ऑगस्ट 2024 रोजी छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेचे संचालक मंडळ आणि दुबईस्थित वेगवेगळ्या सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी आदरणीय मुख्यमंत्री श्री eknathshinde साहेबांची मुंबई येथे वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. आखाती देशात सुमारे 5 लाख मराठी अनिवासी भारतीय स्थायिक आहेत, जे विविध सामाजिक संस्थांद्वारे एकमेकांशी जोडलेले आहेत. आज दुबई फक्त आखाती देशातील एक महत्त्वाचं केंद्रच नाही, तर जगभरातील मराठी लोकांसाठी एक वैश्विक केंद्र बनलेलं आहे. दुबईमध्ये सर्व मराठी समुदाय हा वेगवेगळ्या सामाजिक संस्थांशी जोडलेला असून महाराष्ट्रातील सर्व सण आणि उत्सव इथली मराठी मंडळी अगदी जोमात साजरी करतात. भेटीदरम्यान दुबईस्थित छत्रपती मराठा साम्राज्य संघटनेच्या संचालक मंडळाने संघटनेतर्फे महाराष्ट्रातील आणि परदेशातील मराठी समुदायासाठी सामाजिक, सांस्कृतिक, व्यावसायिक क्षेत्रामध्ये केलेल्या कार्याचा आढावा आदरणीय शिंदे साहेबांना सादर केला. CMS संघटनेच्या दुबईमधील पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की दुबई येथे सध्या 3 ते 3.5 लाख मराठी बांधव नोकरी धंद्यानिमित्त वास्तव्यास असून लाखो मराठी पर्यटक दरवर्षी दुबईला भेट देत असतात. हजारो मराठी बांधव विविध सणवारानिमित्त विविध संस्थांमार्फत एकत्र येत असतात आणि महाराष्ट्रीयन संस्कृतीचे जतन करत असतात. यामध्ये शिवजयंती, शिवराज्याभिषेक सोहळा, आषाढी एकादशी, महाराष्ट्र दिन आणि इतर सण दुबईमध्ये मोठ्या जोमात साजरे केले जातात. हे सर्व सण आणि उत्सव साजरे करण्यासाठी महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र भारत सरकार भारत यांच्या संयुक्त विद्यमाने दुबई येथे महाराष्ट्र भवन, महाराष्ट्र सदन निर्माण व्हावे अशी मागणी समाजातील सर्व थरातून आणि सामाजिक संस्थांकडून केली जात आहे. हे महाराष्ट्र भवन मराठी अनिवासी भारतीय आणि इतर देशातून येणाऱ्या पर्यटकांना विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून एकमेकांशी जोडून ठेवण्यासाठी कार्यरत होईल. या भवनात किमान 1500 लोकांची क्षमता असलेला सांस्कृतिक हॉल असावा अशी आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सरकारने या भवनाचे अधिकृत व्यवस्थापन करावे आणि महाराष्ट्राच्या परंपरा आणि कीर्तीला जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करावे अशी विनंती केली गेली. Bureau report, SBN Marathi, Sangli.